दारुल उलूम शाहे रुमी हसन दर्गा येथे हिंदू मुस्लिम एकात्मतेचा सुंदर सोहळा. Maharashtra Police News चोवीस, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार. आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्ग जिल्ह्यातील केलाबाडी मुर्शिदनगर येथील प्रसिद्ध दारुल उलूम शाहे रुमी हसन दर्गा येथे भव्य धार्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे या पवित्र स्थळी महाराष्ट्रासह देशातील विविध राज्यातून भाविक मोठ्या संख्येने दाखल झाले. या दर्ग्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे हिंदू मुस्लिम एकात्मतेचे दर्शन घडवणारा हा उत्सव. दोन्ही समाजातील बांधव एकत्र येऊन या दर्ग्याच्या वारीत सहभागी होतात. श्रद्धा, भक्ती आणि बंधुत्वाचा संदेश देणारी ही वारी प्रत्येक वर्षी सहा दिवशी साजरी केली जाते. आजच्या शोभायात्रेत धार्मिक गीते, फुलांनी सजवलेले रथ, पारंपरिक ढोल ताशे आणि भक्तगणांच्या जयघोषामुळे वातावरण भारावून गेले होते. याप्रसंगी अनेक हिंदू बांधवांनी दर्ग्याला भेट देत चादर अर्पण केली, तर मुस्लिम बांधवांनी गणेशोत्सव, दिवाळी, दसरा यांसारख्या हिंदू सणांप्रमाणे या सोहळ्यात उत्साहाने सहभाग घेतला. स्थानिक नागरिकांनी सांगितले की हा उत्सव केवळ धार्मिक श्रद्धेचा नाही, तर सामाजिक ऐक्य आणि सौहार्द यांचा संदेश देणारा आहे. आजच्या काळात वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर दारुल उलूम शाहे रुमी हसन दर्ग्याचा हा सोहळा समाजाला बंधुत्व, प्रेम आणि शांततेचा अनमोल संदेश देतो. हिंदू मुस्लिम एकतेचा असा सुंदर मिलाफच खरी भारतभूमीची ओळख आहे.